रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. काही दिवसांवर 15 ऑगस्ट येऊन ठेपलाय. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये राष्ट्रभक्तीची एक ज्योत अखंड त्या दिवशी तेवत राहील. पण खरंच स्वातंत्र्य म्हणजे काय हो, किंवा या स्वातंत्र्याचा मधुर नाद कोणता? कुसुमाग्रज एका ठिकाणी फार छान लिहून जातात. ते म्हणतात, सर्वात मधुर स्वर ना मैफिलीतील गाण्याचा, ना पहाडातून झरणाऱ्या पाण्याचा, ना सागराचा, ना कूजनाचा, ना आमंत्रित ओठातील हाकेचा. सर्वात मधुर स्वर कुठेतरी कोणाच्या तरी मनगटावरील शृंखला खळाखळा तुटण्याचा, खळाखळा तुटण्याचा. किती यथार्थ वर्णन केले ना हो स्वातंत्र्याचं. प्रत्येकाला स्वातंत्र्य प्रिय असतं आणि 15 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री ते स्वातंत्र्य आपल्या भारतभूमीला मिळालं आणि पारतंत्र्याच्या ह्या सगळ्या शृंखला खळाखळा तुटून पडल्या. पण तरीसुद्धा हे स्वातंत्र्य इतक्या सहजपणे मिळालं का हो मंडळी? नाही. एके ठिकाणी एक कवी खूप छान वर्णन करतात, स्वातंत्र्याचा ध्यास कुणा हो कठोर कारावास, स्वातंत्र्याचा ध्यास कुणा हो कठोर कारावास, कुणास विरहोच्छ्वास कुणी हो जननिंदेचा घास, अंदमानी निवास कुणाच्या गळ्यास येई फास, शाईने का लिहिला जातो राष्ट्राचा इतिहास. ही शेवटची ओळ मला अतिशय समर्पक वाटली किंवा पटली. शाईने का लिहिला जातो राष्ट्राचा इतिहास. या रक्तरंजित अशा स्वातंत्र्याच्या वेदीवर अनेक शहीदांनी आपल्या जीवाची आहुती दिली, ती समिधा समर्पित केली, तेव्हा कुठे स्वातंत्र्य लक्ष्मी आपल्याला प्रसन्न झाली आहे. पण मंडळी, स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली आणि आज जेव्हा या स्वातंत्र्याचं मोल आपल्याला आहे का, किंवा या शहीदांनी जे हौतात्म्य पत्करलं त्या हौतात्म्याची आपल्याला किंमत आहे का, असा प्रश्न जेव्हा मनाला विचारला जातो तेव्हा खेदाने म्हणावंसं वाटतं की नाही. कदाचित आपल्याला अजूनही स्वातंत्र्याची किंमत समजलेली नाही, किंबहुना ती लक्षात आलेली नाही. कशी? एका गोष्टीतून सांगते. एक मध्यमवर्गीय कुटुंब असतं, नवरा बायको आणि त्यांचा एकुलता एक मुलगा. पण आजोबांकडून राष्ट्रभक्तीचं इतकं छान बाळकडू त्याला मिळालेलं असतं की काहीही झालं तरी मी सैन्यातच जाईन असं त्याने ठरवलेलं असतं आणि तो सैन्यात जातोही. काही दिवसांनी युद्ध छेडलं जातं आणि त्याची रवानगी त्या युद्धक्षेत्री किंवा युद्धभूमीवर होते. आपल्या काळजावर दगड ठेवून काळजाच्या या तुकड्याला आईबाबा युद्धभूमीवर पाठवतात.
त्या ठिकाणी ते युद्धक्षेत्र इतकं उंचावर असतं की बेस कॅम्पला आल्याशिवाय किंवा तिथे आल्याशिवाय दूरध्वनीच्या माध्यमातूनच संपर्क साधला जात होता, त्याशिवाय पर्याय नव्हता. पण वर्तमानपत्रातून मात्र युद्धाच्या बातम्या सतत येत होत्या आणि इथे आई वडील त्या बातम्या सतत वाचत होते. आज युद्ध संपेल, मग युद्ध संपेल, असं करता करता जवळजवळ 10-15 दिवसांनी एक ती आनंदाची बातमी आली की युद्ध समाप्त झालं. आता या आई वडिलांच्या जीवाला काळजी लागली होती की कधी आपल्या मुलाचा आपल्याला फोन येतोय. रोज टेलिफोनची रिंग वाजली की धावत ते जायचे, पण पलीकडून वेगळाच आवाज यायचा. एक दिवशी मात्र टेलिफोनची रिंग वाजली आणि पलीकडून चक्क त्यांच्या मुलाचा आवाज आला. इथे आईने तो फोन उचललेला असतो. काय वर्णावं ते समाधान किंवा तो आनंद शब्दातीत होता. डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. पहिली 2 सेकंद 3 सेकंद पलीकडून अलीकडून कुणीच काही बोललं नाही. नंतर प्राथमिक चर्चा झाल्यानंतर आई म्हणाली, न राहून म्हणाली, बाळा सगळं राहू दे रे, घरी कधी परत येतोयस तेवढं सांग. तो म्हणाला, आई अगं लगेचच येतोय, फक्त एक प्रश्न विचारायचा होता म्हणून थांबलं. अरे घरी येण्यासाठी प्रश्न काय विचारायचा आहे तुला? हे बघ बाबा पण समोर बसलेत, पटकन ये असं मला खुणावतायत. तो मुलगा म्हणाला, नाही मी येतोय, फक्त एक प्रश्न मला विचारायचा की माझ्यासोबत माझा एक मित्र येणार आहे, त्याला घेऊन येऊ का? त्याचा प्रश्न पूर्ण होण्याच्या आधीच आई आणि बाबा जोरात ओरडले किंवा जोरात म्हणाले, अरे हे काही विचारण्यासारखं झालं का रे, तू पहिल्यांदा घरी ये बरं त्याला घेऊन. अगं नाही नाही आई, माझा प्रश्न संपलेला नाहीये. माझा पुढचा प्रश्न असा आहे की तो कायम आपल्यासोबत राहणार आहे, तुम्हाला चालेल? हो चालेल ना, त्यात काय एवढं, तुझा मित्र आहे ना, ये त्याला नक्की घेऊन. पण या प्रश्नाचं उत्तर देताना मात्र उत्तरात थोडासा विलंब झालेला होता. अगं आई, माझा अजून एक प्रश्न आहे ग. माझा तो मित्र आहे ना, तो कायम जो आपल्यासोबत राहणार आहे ना, त्याला एक हात आणि एक पाय नाहीये, चालेल मी घेऊन येऊ त्याला? मुलांनी हा प्रश्न विचारल्यावर मात्र या प्रश्नाचं उत्तर यायला आणखी विलंब झाला आणि आईच्या हातातून बाबांनी फोन घेतला. बाबा म्हणाले, अरे एक हात आणि एक पाय नाहीये त्याला, त्याला तू इथे आणलंस तर त्याचं सगळं आपल्याला करावं लागेल, आपल्या कुटुंबावर त्याचं ओझंच होईल का ना? त्यापेक्षा तू एक काम कर ना, तिथेच त्याला इस्पितळात राहू दे, सरकार त्याची काळजी घेईल. तू काही आणू नकोस बरं त्याला इथे, तू मात्र पटकन निघून ये. बाबांचं हे उत्तर ऐकल्यानंतर पलीकडच्या मुलांनी ओके असं म्हटलं आणि फोन डिस्कनेक्ट झाला. त्या क्षणापासून आपला मुलगा कधी परत येतोय अशी वाट पाहण्यातच या आईबाबांचे दिवस जाऊ लागले. 1 महिना गेला, 2 महिने गेले, 3 महिने गेले. चौथ्या महिन्यामध्ये बेस कॅम्पवरून कॉल आला की अमुक अमुक ठिकाणी तातडीने निघून या, तुमच्या मुलाबद्दल तुम्हाला बातमी द्यायची आहे. घरी येणारा मुलगा अजून परत आला नाही आणि बेस कॅम्पवरून असा कॉल येतोय, नेमकं घडलं काय? अशा संभ्रमावस्थेतच हे तातडीने त्या ठिकाणी गेले. तिथे गेल्यावर कळलं की त्यांच्या मुलांनी आत्महत्या केलेली आहे.
आई आणि बाबा शवागारात गेले. त्या मृतदेहावरून ती पांढरी चादर बाजूला काढली गेली आणि त्या मृतदेहाला पाहिल्यानंतर ते दोघे जागच्या जागी गोठून गेले, कारण त्यांच्या मुलाच्या मृतदेहाला एक हात आणि एक पाय नव्हता. बाबांना त्यांचं शेवटचं वाक्य संभाषणाचं आठवलं आणि आत्ता त्यांना असं वाटत होतं की त्यावेळी समजा मी मोठं मन करून त्याला म्हणालो असतं की तुझ्या मित्राला सोबत घेऊन ये, तर कदाचित आज माझा मुलगा जिवंत असता. आपल्याला या अवस्थेमध्ये आपलं कुटुंब स्वीकारेल की नाही याची चाचपणी करण्यासाठी त्या मुलाने तो फोन केलेला होता, पण दुर्दैवाने नकार मिळाला आणि आज त्याने हे टोकाचं पाऊल उचललेलं होतं. मंडळी, गोष्ट जरी काल्पनिक वाटत असली तरी सुद्धा वस्तुस्थितीला धरून आहे. मिळालेल्या स्वातंत्र्याचा आपल्या सगळ्यांना उपभोग घ्यायचा असतो, आपल्याला हक्क हवे असतात, अधिकार हवे असतात, पण त्याच वेळेला आपण आपल्या कर्तव्यांना किती सहज विसरतो ना हो. आणि म्हणूनच एखाद्या शहीदाची जेव्हा फ्रंट पेजवर बातमी येते तेव्हा ती पूर्ण बातमी वाचण्याचेही आपण कष्ट घेत नाही, पण त्याच वेळेला एखाद्या अभिनेत्रीने, एखाद्या अभिनेत्याने कुणाबरोबर काय सुरू ठेवले किंवा कुणाचं लग्न कुठे झालंय किंवा कुठला चित्रपट कसा झालाय याची बातमी मात्र आपण अथपासून इतिपर्यंत संपूर्ण वाचून काढतो. हीच का हो आपली देशभक्ती? हेच का हो आपलं राष्ट्रप्रेम? ज्या वेळेला शहीदांच्या मृत्यूचा दाहक गंध आपल्या हृदयापर्यंत पोहोचेल त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपण भारताचे नागरिक झालेलो असू. ज्या वेळेला तिरंगा आपल्या हृदयावर उमटवला जाईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं धमन्यातून राष्ट्रभक्तीचं रक्त प्रवाहित होईल आणि मग जिथे तिथे दृष्टीला फक्त भारताचं हितच दिसेल, त्याच्या विरोधात काहीही आपण करू शकणार नाही. आणि म्हणूनच जाता जाता फक्त एवढंच म्हणावंसं वाटतं मंडळी, सर झुके बस उनकी शहादत में, सर झुके बस उनकी शहादत में, जो शहीद हुए अपनी हिफाजत में, जो शहीद हुए अपनी हिफाजत में. या राष्ट्रप्रेमासहित येणारा 15 ऑगस्टच्या अर्थातच स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. पुन्हा एकदा नवीन विचारासहित लवकरच भेटीन. तूर्तास धन्यवाद.